सन्मान्य व्यासपीठ येथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व वडील मंडळींना आणि बंधू भगिनींना मी सर्वप्रथम येथे उपस्थित असलेल्या सर्व रहिवाशांच्या वतीने maharashtra चे लाडके, अत्यंत मेहनती आणि तडफदार उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींचं हार्दिक स्वागत करतो. आज मला Worli च्या जनतेशी संवाद साधण्यासाठी संधी मिळाली, त्या संधीबद्दल मी दत्ता नरवणकरजी, महायुतीचा सर्व नेते आणि कार्यकर्त्यांचा खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो. दक्षिण मुंबई हे देशाचे आर्थिक केंद्र आहे, मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे आणि आम्हा सर्वांना याचा अभिमान आहे की दक्षिण मुंबईत भारताचे आणि जगातील सर्वात श्रीमंत उद्योगपती ह्या विभागात राहतात. पण आम्हाला याचा जास्त अभिमान आहे की ह्या विभागात बीडीडी चाळीत आणि बी I T चाळीत भाडेकरू, Worli कोळीवाडामध्ये कोळी समाज, गिरणी कामगार आणि सर्वसामान्य मराठी माणूस ह्या विभागात राहतात आणि सर्वसामान्य मराठी माणसांना, गोरगरिबांना न्याय मिळवून देणे हे आमच्या सर्वांचे एकमेव उद्दिष्ट आहे, एकच लक्ष आहे. मी देवेंद्रजींना आताच मी म्हणाले की ह्या विभागातील तीन आमदार आहे, एक विद्यमान एम एल ए आहे आणि दोन एम एल सी आहे. तरी बाळाजी आज बीडीडी चाळीचा रिडेव्हलपमेंट होत आहे, याचा संपूर्ण श्रेय maharashtra सरकारचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीसजींना मिळालं पाहिजे. Worli कोळीवाडामध्ये स्पॅन वाइडनिंगचा प्रश्न सोडवण्यासाठी याचं संपूर्ण श्रेय माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीसजीला देखील मिळालं पाहिजे.
आठवले साहेबांचा येथे आगमन झालेलं आहे आणि नरेंद्र मोदीजींचा नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदेजी आणि देवेंद्र फडणवीसजींचा नेतृत्वाखाली डबल इंजिनचा सरकार चालू आहे. पण एकनाथ शिंदे साहेबांनी मला नुकतेच मुंबई आणि maharashtra चं प्रतिनिधित्व करण्यासाठी राज्यसभेवर पाठवले आणि म्हणून यामिनीताई निवडून येतीलच, पण यामिनीताई निवडून आल्यानंतर दक्षिण मुंबईचा रहिवाशांना आणि खास करून Worli तील रहिवाशांना डबल इंजिन खासदार देखील मिळेल. आठवले साहेबांचा मनापासून स्वागत करतो. पण आज maharashtra तील सध्याची चर्चा गद्दार विरुद्ध विचारधारेची आहे आणि चर्चा खूपच विचित्र आहे. जे आपल्या विचारधारेशी इमानदार राहिले त्यांच्यावर गद्दार असल्याचे खोटे आरोप केले जात आहेत. जे सत्तेसाठी, पैसेसाठी, खोक्यांसाठी संधी साधू होते ते स्वतःला इमानदारीचे सर्टिफिकेट देत आहेत. आठवले साहेब, जय भीम. एक आजच एबीपी माझा आणि एबीपीचा एक पत्रकार बांधवाने मला प्रश्न विचारलं की एस एस UBTचा विचारधाराबद्दल त्यांनी मला प्रश्न विचारलं आणि मी त्यांना म्हणालो एस एस UBTचा अर्थ shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे नसून एस एस UBTचा अर्थ संधी साधू युटर्न फ्रॉम बाळासाहेब ठाकरे असा आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये उबाठांनी नरेंद्र मोदीजींना पाठिंबा दिला, गांधी कुटुंबांचा अपमान केलं, पवार साहेबांचा अपमान केलं. त्यावेळी ते त्यांच्यासाठी कन्व्हिनियंट होते. त्यांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची न दिल्याने त्यांनी अचानक काँग्रेस आणि भाजपबद्दल मत बदलले. आणि म्हणून मी तुम्हा सर्वांना विचारू इच्छितो की हे विचारधारा आहे की संधी साधूपणा आहे? आजकाल ते नरेंद्र मोदीजीवर हुकुमशहा असल्याचा खोटे आरोप करत आहेत. जर त्यांना नरेंद्र मोदीजी हुकुमशहा वाटत असतील तर त्यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये नरेंद्र मोदीजींना पाठिंबा का दिला? तर आपल्या चुका, पाप आणि संधी साधूपणा कव्हर अप करण्यासाठी, झाकण्यासाठी हे केवळ वाईट एक्सक्युजेस आहेत.
आज आठवले साहेब एक सर्वसामान्य चहावाला जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचा पंतप्रधान आहे. याचा अर्थ भारताचे संविधान, भारताचे लोकशाही मजबूत आहे. आज देवेंद्रजी एक सर्वसामान्य ऑटो रिक्षा चालक भारताच्या दुसऱ्या सर्वात मोठ्या राज्याचा मुख्यमंत्री आहे. याचा अर्थ भारताचे संविधान, भारताचे लोकशाही मजबूत आहे आणि याचा संपूर्ण श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरना दिले गेले पाहिजे. काँग्रेसचे काय विचारधारा आहे मला चांगलं माहित आहे. ते छत्रपती शिवाजी महाराज, वीर सावरकर आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अजिबात मानत नाहीत. महाविकास आघाडीची स्थापना झाल्यापासून दोन हजार एकोणीस मध्ये तुम्ही स्वतः सोशल मीडियावरती चेक करा की दिल्लीतील कोणत्याही काँग्रेस नेत्यांनी कधी बाळासाहेब ठाकरे यांना त्यांच्या जयंती किंवा पुण्यतिथी निमित्त श्रद्धांजली अर्पण केली आहे का? आणि म्हणून मी तुम्हा सर्वांना विचारू इच्छितो की बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या शिवसैनिकांना हिंदू विरोधी, मराठी विरोधी, छत्रपती शिवाजी विरोधी आणि बाळासाहेब ठाकरे विरोधी पक्षाशी युती करायला दिली असती का? त्यामुळे मला विचारधारा आणि गद्दारबद्दल सांगू नका. मी आत्मविश्वासाने सांगू शकतो, राहुल नार्वेकर साहेबांचा आणि दीपक केसरकर साहेबांचा येथे आगमन झालेलं आहे, त्यांचा मनापासून स्वागत. मी आज आत्मविश्वासाने सांगू शकतो की केंद्रात एकच राजकीय पक्ष आणि maharashtra त चार राजकीय पक्ष ज्यांनी आपली विचारधारा डायल्यूट केलेली नाही, कमी केलेली नाही, ती म्हणजे नरेंद्र मोदीजींची भाजप, शिंदे साहेबांचा shivsena, आठवले साहेबांचा आरपीआय, राज साहेबांचा मनसे, अजित पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस. इतर सर्व पक्षांनी सत्तेसाठी, खोक्यांसाठी, पैशासाठी विचारधारेशी तडजोड केली आहे. आणि यामिनीताई, तुम्ही बरोबर म्हणाले की आज महायुतीकडे पाच पांडव आहे आणि दक्षिण मुंबईमध्ये देखील पाच पांडव आहे. राहुल नार्वेकरजी एक पांडव आहे, बाळा नांदगावकरजी एक पांडव आहे, मंगल प्रभात लोढाजी एक पांडव आहे, यामिनी ताई पांडव आहे आणि मी स्वतः पांडव आहे. म्हणून मला पूर्ण खात्री आहे की हे सीट महायुतीसाठी जिंकणे शंभर टक्के शक्य आहे. पण आपल्याला खूप जोर लावावे लागेल, खूप काम करावे लागेल. आणि मी आपल्या सर्वांना विनंती करतो की तुम्ही स्वतः यामिनी जाधव, Milind Deora, राज ठाकरे, रामदास आठवले, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, नरेंद्र मोदीजी म्हणून election लढा. मोदीजींची हॅट्रिक म्हणजे भारताची हॅट्रिक, मोदीजींची हॅट्रिक म्हणजे maharashtra ची हॅट्रिक, मोदीजींची हॅट्रिक म्हणजे दक्षिण मुंबईची हॅट्रिक आणि मोदीजींची हॅट्रिक म्हणजे तुम्हा सर्वांची हॅट्रिक. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.